श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज गव्हाच्या पीठ आणि बेसनपासून एक छान अशी पौष्टिक अशी बर्फी तयार करणार आहोत. रवाळ अशी दाणेदार अशी बर्फी ही बनवून तयार होते. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ एका कढईमध्ये घेतलेलं आहे एक वाटी. तर ते आपण कढईमध्ये थोडा वेळ परतून घेणार आहोत. या वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने मी एक वाटी बेसन पीठही घेणार आहे. तर ही पौष्टिक अशी बर्फी तयार होते. तर बेसनच्या लाडूसाठी आपण ज्या प्रकारे पीठ भाजतो ना तशा पद्धतीनेच आपण हे पीठ व्यवस्थित असं ब्राऊन कलरवर हे पीठ भाजून घेणार आहोत. थोडा वेळ असं कोरडंच भाजून घ्यायचं. नंतर त्यात थोडं थोडं असं तूप ॲड करायचं. तूप मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. ते ह्यामध्ये आपण थोडं थोडं घालून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर त्याने प्लीज करा करा चांगले चांगले कमेंट्स करा. तर साजूक तूप मी एक दोन दोन चमचे घालून हे व्यवस्थित ब्राउनिश कलरवर पीठ भाजून घेत आहे. ही पौष्टिक अशी लहान मुलांसाठी खाण्यासाठी ही बर्फी बनते. तर आता जवळच सण येत आहेत, श्रावण महिना येत आहे, तर मी यासाठी ही बर्फीचं बनवण्याचं ठरवलं. तर तूप घालून मी व्यवस्थित असं ब्राउनिश कलरवर ही पीठ भाजून घेत आहे. घरात जर आपल्या कोणतेही स्वीट डिश नसेल तर घरातल्याच या दोन पिठापासून आपल्याला ही छान अशी दाणेदार बर्फी. तर ह्यामध्ये मी खवा किंवा मिल्क पावडरचा अजिबात वापर केला नाही, तर घरातल्याच थोड्या साहित्यापासून ही बर्फी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता. ह्यामध्ये आता मी ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं होईल एवढं दूध घेतलेलं आहे. यात थोडं थोडं गर गॅस चालू असतानाच थोडं थोडं दूध घालायचं. मीडियम हीटवरच सगळं बेसन आणि गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. तर थोडं थोडं दूध घालून हे पीठ मिक्स करायचं. दूध घात दूध घातल्यामुळे काय होतं तर पीठ फुलतं आणि त्याला दाणेदार असं बनतं आणि छान रवाळ अशी बर्फी तयार होते. ह्यासाठी अर्धी वाटी ह्यात गॅस चालू असताना थोडं थोडं करून दूध घालायचं. मुलांसाठी पौष्टिक अशी आहे. रक्षाबंधन आलेलं आहे, पंधरा ऑगस्ट आलेलं आहे, तर तुम्ही अशा प्रकारची बर्फी बनवू शकता घरातल्या घरात. कोणत्याही प्रकारची बा मार्केटमधून वस्तू आणायची गरज नाही, तर घरातल्या घरातच ही बर्फी बनवून तयार होते. तुम्ही पाहू शकता किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे, रवाळ झालेलं आहे. तर ह्यामध्ये मी फ्रेश क्रीम घातलेली आहे. दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीम घालायची. दुधाची साय फेटून घ्यायची थोडा वेळ आणि ह्यामध्ये घालायची, व्यवस्थित मिक्स करायची, जेणेकरून ह्याला मिठाईचा फ्लेवर येईल दुधाच्या साईमुळे आणि छान लागेल बर्फी. म्हणून मी ह्यात दुधाची साय घातलेली आहे. त्याला पण ऑइल सुटतं, त्यामुळं ही बर्फी मऊ सॉफ्ट अशी बनते दुधाची साय घातल्यामुळे. तर ही बर्फी तुम्ही पाहू शकता छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे, ऑइली झालेलं आहे. माझं पीठ व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम एकदम बारीक केलेली आहे. तर त्यामध्येच आपण ही कढई मी गॅसवरून खाली उतरून ठेवलेली आहे. तर गरम असतानाच मी यामध्ये सव्वा वाटी एवढी होईल एवढी साखर घातलेली आहे, पिठी साखर. आपली साधी साखर मिक्सरला फिरवून त्यामध्ये घातलेली आहे. पाहू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे, साखर यात मिक्स केलेली आहे. तर एका ताटाला तूप लावून हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं थापून घ्यायचं आणि एक दहा मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं. तर हे मी व्यवस्थित असं थापून घेत आहे. तर दहा मिनटं हे सेट व्हायला ठेवायचं आणि मगच कट करायचं. हे माझं हे थापून झालेलं आहे, पाहू शकता. आता हे मिश्रण पूर्णपणे दहा मिनटं सेट करून मी काढलेलं आहे आणि आता मी बर्फी कटिंग करून घेत आहे. तर लहान मुलांसाठी पौष्टिक, परत सणावारात बनवण्यासाठी अशी ही गव्हाची गहू आणि बेसन पीठपासून बनवलेली बर्फी तयार आहे. तर ह्याला छान असं चव अस छान चव येते. तुम्ही हे करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे शंकरपाळीच्या आकारामध्ये मी बर्फी कट करून घेत आहे. तर ह्याच्यावर आपण बदाम किसून, काजू किसून ह्यामध्ये टाकून याचं गार्निशिंग करू शकतो. तर अशा प्रकारे ही आपली गहू आणि बेसन पिठापासून बनवलेली बर्फी तयार झालेली आहे. घरातील साहित्य वापरून बनवलेली आहे. तर सेट झाल्यानंतर बर्फी ही अशा प्रकारे बनते. तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे, सेट झालेली आहे. अगदी मिठाईच्या दुकानातून आणल्यासारखी बर्फी दिसत आहे. तर तुम्हीही ही बर्फी करून पहा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींना, पाहुण्यांना ही बर्फीची बर्फीची लिंक नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि मी आता इथून पुढे एक पाच सात अशाच मिठाईच्या रेसिपी टाकणार आहे. तर माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर दाणेदार अशी बर्फी आपली तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे, रवाळ अशी दिसत आहे. तर माझा हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद मंडळी.